नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा जाणून घ्या सर्व माहिती व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत आहे एकोणवीसशे दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा पूर्वी आणि निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत पेन्शनची गणना वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत हे नवीन बदल झाले पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन पुनर केले जाईल महागाई भत्त्यात वाढ डी एममध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे सुधारित वेतन श्रेणीचा लाभ एकोणीसशे शहाऐंशी एकोणीसशे दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत बदल काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा परिणाम सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा थेट लाभ मिळेल एकोणवीसशे शहाऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली एकोणीसशे शहाण्णव नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ करण्यात आली दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन सेवेनुसार अधिक लाभ मिळत आहे महागाई भत्ता डीएम मध्ये काय बदल झाले निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्वाचा घटक आहे जो काळानुसार बदलत राहतो पुन्हा भेटू एका नवीन अपडेट धन्यवाद